स्पर्धेच्या युगात संस्कारक्षम पिढी तयार करणं गरजेचं, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलचे स्नेहसंमेलन. स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर गुणवत्ता प्रदान शिक्षणाबरोबरच संस्कारक्षम पिढी तयार करणं गरजेचं आहे, असं मत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केलं. मिरजेतील दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था सांगली संचलित तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक घुगे बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर सुरेश खाडे हे होते.
यावेळी प्रसिद्ध वास्तुविशारद प्रमोद चौगले, सुमनताई खाडे, स्वाती खाडे, रसिका खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, मुख्याध्यापक संगीता पाटील आणि शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. मिरजेतील तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. मागील तीन दिवस वार्षिक पारितोषिक सोहळा आणि स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे गीत, संगीत, नृत्य असे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
सगळे विद्यार्थ्यांचे पालक, बंधू आणि भगिनी, प्रथमतः मी सर्वांना हा चांगला मौका आहे आभार मानायचा. मी प्रथमतः सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो, कारण मला चौथ्या वेळी आपण इथं आमदार म्हणून निवडून दिलं, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. ही शाळा जवळजवळ चौदा वर्ष झाली ही शाळा सुरू झाली. सुरुवातीपासून आपण शाळा बघता, शाळेची प्रगती बघता, त्यामुळं निश्चितच ह्या शाळेसाठी खाडे फॅमिलीचं योगदान आहे आणि आपलं सगळ्यांचं सहकार्य म्हणून शाळा मोठी होत गेली, त्याचा वटवृक्ष होत गेला. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आम्ही सगळे फॅमिलीचे आपले ऋणी आहोत. आम्ही निश्चितच प्रयत्न करतोय की आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं, चांगले संस्कार व्हावे. त्या दृष्टिकोनात आमचे सर्व स्टाफ असतील, शिक्षक असतील, बाकी सगळे लोक प्रयत्न करत असतात. आणि ह्या दृष्टिकोनातून आज हे वटवृक्ष झालं गेलं, त्यांना सांभाळण्याची जिम्मेदारी आता आमची नाही राहिली, आता तुमची राहिली. त्यामुळे आपण सर्वांनी सहकार्याची भूमिका द्यावी ह्या उद्देशानं मी आपल्याला विनंती करतो. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळेच मेहनत करतात. स्वातीताईबद्दल बरंच काही बोललं गेलं, पण तिनं माझा सत्कार केला, मला वाटलं मी लांब एवढा गेलो काय, माझा सत्कार केला तिनं, मला वाटलं मी शाळेच्या बाहेर गेलो होता. हा, एक फॉर्मॅलिटी असते, सत्कार होतो. तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन दिवसाचा कार्यक्रम आपण सुंदर केला असा रिपोर्ट माझ्याकडे आला, एक्सलंट झाला कार्यक्रम, पण तो मला बघायला मिळाला नाही. पण निश्चित आज घुगे साहेब आपण इथं आलात, शोभा वाढवली त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. चौगुले साहेब आपण इथं आलात, तुम्हाला धन्यवाद देतो. व्यासपीठावरील सर्वांनी शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं, अजून शाळा आपली मला सातवीपर्यंत आहे तिथे, नववीपर्यंत आहे. आपली पब्लिक स्कूल शाळा जी बालगावची पंढरपूर रोडची, ती नववीपर्यंत आहे अजून. आणि नववीपर्यंतची शाळा असल्याबरोबर म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने पालक तुम्ही सगळे उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि परत एकदा स्वाती माऊ आमची सुनबाई आहे ती, त्यामुळे तिला मी ह्या गॅदरिंगच्या वतीनं आणि ह्या सगळ्यांच्या आपल्या सर्वांच्या वतीनं तिला मी शुभेच्छा देतो, तिच्या स्टाफला शुभेच्छा देतो, सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या स्नेहसंमेलनाला पालकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.